अगं मला सुद्धा वाईट वाटतंय अश्विनचा, पण या खड्ड्यात ना तो स्वतःहून पडलाय. अगं आपण सगळे त्याला सांगत होतो, पण नाही, स्वतःचे डोळे, कान, मेंदू सगळं बंद करून तिच्या मागे पळाला होता. तर जोपर्यंत तो एका मोठ्या खड्ड्यात पडत नाही ना, त्याला अक्कल येणार.
पण ते खड्ड्यात पडल्यावर आपण काय फक्त बघत बसायचंय का?
बायको, आतापर्यंत त्याला थांबवण्याचे आपण कमी प्रयत्न केलेत का? आपलं काही ऐकून घेतलं यानं कधी? नाही. आणि तो कधी ऐकून घेणार सुद्धा नाही. तो एक गोष्ट क्लिअर, कोणी कितीही सांगितलं तर तो कोणाचं ऐकून घेणार नाही. जोपर्यंत त्याला स्वतः एक्सपिरियन्स होत नाही तो नाही सुधारणार. You know, शाळेपासून तो असाच आहे.
म्हणजे
तो पाचवी सहावीत असेल तेव्हा तेव्हा त्याने एका डान्स कॉम्पिटिशनमध्ये भाग घेतला होता. रिहर्सलमध्ये त्याला ताप आला होता. तेव्हा मी सगळ्यांनी सांगितलं त्याला, डान्स नको करू, एवढी रिहर्सल करू नकोस, कॉम्पिटिशनमध्ये जाऊ नकोस, पण नाही, त्यांनी कोणाचंही ऐकलं नाही. गेला कॉम्पिटिशनमध्ये आणि मग खूप पाय दुखत होते, खूप बॉडी पेन होत होते. चार दिवस शाळेत जाऊ शकला नाही तो. आणि मग तो म्हणाला की मी असं वागायला नको होतं, तुमचं ऐकायला पाहिजे होतं, आणि यापुढे मी असं कधीच वागणार नाही.
देव करो आणि तो दिवस परत लवकर येऊ जेव्हा अश्विन भाऊजी हे म्हणतील की माझ्या बायकोच्या बाबतीत पण मी तुमचं ऐकायला हवं. माझं चुकलंय, मी पुन्हा असं नाही वागणार.
ती वेळ अजून तरी आलेली मला दिसत नाही, बट I know येईल ती वेळ लवकरच. सो टिल then धडपडू दे त्याला आणि स्वतःच स्वतःला सावरू दे. तुला पटतं ना माझं? चला आपण आत जाऊ.
तेच करायचं आहे सुमन, तुला तेच करायचं आहे. तुला जे काही कळलंय, जे काही माहिती आहे, सगळं विसरून जायचंय तुला. नाहीतर याचे खूप गंभीर परिणाम होतील हे लक्षात येतंय का तुझ्या? हा,
अहो, मी आपला संसार सावरायचा प्रयत्न करते तर तुम्ही हे काय बोलताय? हे सगळं भाऊजींना कळलं तर त्यांना काय वाटेल?
दादाला कळेलच कसं? तू सांगितलं तरच कळेल ना. तू दादाला सांगणार आहेस का हे? हा
तशी जर वेळ आली तर मी त्यांना.
दादा, तू तुझा दादा, तुझ्या दादाच्या मुलीचं नाव काय ग? पूजा, पूर्वा. पूर्वा, हा पूर्वा खूप गोड मुली आहे ती. दिल्लीला असते ना आजकाल, नोकरी करते तिकडे. जिथे राहते तिथून नोकरीला जिथे जाते ते खूप लांब आहे. तशीच एकटी ये जा करते. दिवस खूप वाईट आहेत सुमन सध्या. समजा त्या पूर्वाला काही झालं तर तुझ्या दादा वहिनीचं तर हार्ट फेलच होईल ना. हकनाक जीवानिशी जातील ते. पण तू जर तोंड उचकटलं नाही तर मग तुझ्या जवळच्या कोणालाही काही होणार नाही. हा, काही होणार नाही. सांगशील दादाला? सांगशील दादाला? हा, नाही ना? हा, ठरव काय ते.
नमस्कार, Tharla tar mag या मालिकेच्या आजच्या म्हणजे वीस सप्टेंबरच्या भागामध्ये काय होणार आहे ते आपण पाहू. सुरुवातीलाच आपण पाहतो की अश्विनला आणि तन्वीला घराच्या बाहेर काढलेलं असतं, त्यामुळे ते घराच्या बाहेरच एक तंबू टाकून झोपलेले असतात. सायली आणि अर्जुन येतात. त्यांची अवस्था बघून अर्जुन सायलीला बोलतो, मलाही अश्विनचं वाईट वाटतंय, पण करायचं काय, या खड्ड्यात ना तो स्वतःहून पडलाय. अगं आपण सगळे त्याला सांगत होतो, पण नाही, स्वतःचे डोळे कान मेंदू बंद करून तिच्या मागे पळालाय. आता जोपर्यंत तो एका मोठ्या खड्ड्यात पडतोय ना तोपर्यंत त्याला काही अक्कल येणार नाही. यावर सायली बोलते, ते जर खड्ड्यात पडले तर मग आपण फक्त त्यांना काय बघत बसायचं का? यावर अर्जुन सायलीला बोलतो, आतापर्यंत आपण त्याला थांबवण्याचे किती प्रयत्न केले, त्याने आपलं काय ऐकून घेतलं का? नाही. आणि तो ऐकून घेणार पण नाही. अजूनही त्याला किती जणांनी सांगितलं ना तो ऐकणार नाही. जोपर्यंत त्याला स्वतः एक्सपिरियन्स येत नाही ना तोपर्यंत तो काही सुधारणार नाही. You know तो शाळेपासून असाच आहे. सायली बोलते, म्हणजे तो पाचवी सहावीत असेल तेव्हा त्याने एका डान्स कॉम्पिटिशनमध्ये भाग घेतला होता. रेसरमध्ये त्याला ताप आला होता. तेव्हा सगळ्यांनी त्याला सांगितलं की तू डान्स नको करू, तू कॉम्पिटिशनमध्ये जाऊ नकोस, पण नाही, त्याने कोणाचंही ऐकलं नाही आणि गेला कॉम्पिटिशनला. आणि मग खूप पाय दुखत होते, खूप बॉडी पेन होत होतं. आणि मग चार दिवस घरी राहिला आणि त्यानंतर तो म्हणाला की मी तुमचं ऐकायला पाहिजे होतं, मी कॉम्पिटिशनमध्ये भाग नको घ्यायला पाहिजे होता आणि यापुढे मी असं कधीच वागणार नाही. यावर सायली बोलते, देव करो आणि तो दिवस लवकर परत येऊ. तेव्हा अश्विन भाऊजी हे म्हणतील की माझ्या बायकोच्या बाबतीतही मी तुमचं ऐकायला हवं होतं, माझं चुकलंय, मी पुन्हा असं नाही वागणार. अर्जुन बोलतो, ती वेळ तर अजून मला आलेली दिसत नाही, पण I know लवकरच ती येईल. सो टिल then धडपडू दे त्याला आणि स्वतः स्वतःला सावरू दे. चल आपण आज जाऊ. इकडे सुमन नागराला सांगत असते की त्या महिपत शिकरेचा नाद सोडा, बाकी काही मी तुम्हाला सांगत नाही, फक्त त्या महिपत शिकरेचा नाद सोडा, तो आपलं घर बर्बाद करेल. यावर नागराज तिला सांगत असतो, तेच करायचंय सुमन, तुला तेच करायचंय, तुला जे काय कळलंय, तुला जे काय माहिती आहे ना सगळं विसरून जायचंय तुला, नाहीतर याचे खूप गंभीर परिणाम होतील, हे लक्षात येतंय का तुझ्या? यावर सुमन बोलते, अहो मी आपला संसार सावरायचा बोलते तर तुम्ही हे काय बोलताय? हे सगळं जर भाऊजींना कळलं तर त्यांना काय वाटेल? यावर नागराज बोलतो, दादाला कळेलच कसं, तू सांगितलं तरच कळेल ना, तू दादाला सांगणार आहेस का हे? नाही. सुमन बोलते, तशीच जर वेळ आली तर. नागराज बोलतो, दादा तुझा दादा, तुझ्या दादाच्या मुलीचं नाव काय ग? पूर्वा. पूर्वा खूप गोड मुलगी आहे ना ती, दिल्लीला असते ना आजकाल, नोकरी करते तिथे, जिथे राहते तिथून नोकरीला जाते, ते खूप लांब आहे, तशीच एकटी ये जा करते. दिवस खूप वाईट आहेत ग सुमन सध्या. समजा त्या पूर्वाला काही झालं तर तुझ्या दादा वहिनीचं तर हार्ट फेलच होईल ना, हकनाक जीवानिशी जातील ते. पण तू जर तोंड उचकटलं नाही तर तुझ्या जवळच्या कोणालाही काहीही होणार नाही. हा, काही होणार नाही. तो तिचे हात जोरात दाबत बोलतो, सांगशील दादाला? सांगशील का दादाला? नाही ना, मग ठरव काय ते. इकडे अर्जुन आणि सायली त्यांच्या रूममध्ये येतात. सायली तन्वीचाच विचार करत असते. सायली बोलते, प्रिया तिथं बाहेरच राहिली तरी चालेल, पण अश्विन भाऊजी. अर्जुन तिला बोलतो, हे काय बरोबर करत नाहीये तुम्ही, आमच्या घरच्या सीओचं ऐकत नाहीये. घरच्या सीओनी काय सांगितलं होतं? प्रियाचा विचार करायचा नाही, प्रियाचा विचार करायचा नाही. आणि तू काय करतेस? प्रियाचाच विचार करतेस ना. हे बरं आहे, घरी सगळ्यांना सांगितलं की ती कशी वागली तरी तिचा त्रास करून घ्यायचा नाही, आणि स्वतः काय करतेस तू? सायली बोलते, तुम्हाला माझ्या मनातलं पण ऐकू येतं ना, ठीक आहे, मी नाही करणार तिचा विचार. तुम्ही आता हे सगळं लवकर आवरा आणि लवकर झोपायला या, उशिरापर्यंत काम नका करत बसू. एवढ्यात चैतन्याचा फोन येतो. अर्जुन बोलतो, फायनली फायनली बाबा भेटलास तू, अरे किती फोन करतो तुला, कुठे होतास तू? चैतन्य बोलतो, अरे सॉरी फोन सायलेंटवर होता, आता तुझे मिस कॉल बघितले. अर्जुन बोलतो, अरे त्या स्केच आर्टिस्ट बद्दल बोलायचं होतं. चैतन्य बोलतो, स्केच आर्टिस्ट ना, उद्या भेटायला येणार आहे तुला, मी भेटतो उद्या त्याला, मग चल बाय.
अर्जुन फोन ठेवतो. अर्जुन त्याची ती पुस्तकं ठेवत असतो. त्याचं ते साहित्य ठेवत असताना त्याला तो सायलीचं I D card सापडतं. तो ते I D card उचलतो आणि I D कार्डकडे बघत बोलतो, त्या आय डीमध्ये तिचा चेहरा नीट दिसत नाहीये. जर एखाद्या स्केच आर्टिस्टला हे दाखवलं तर तो क्लिअर करू शकेल. उद्या तो येतोयच, बघू त्याला दाखवतो. एवढ्यात सायलीचं लक्ष अर्जुनकडे जातं. सायली बोलते, काय हो काय झालं, झाला ना फोन? अर्जुन बोलतो, हो झाला ना. अहो मग तुमचं काय चाललंय? ते चैतन्य भाऊजी तिकडे गाढ झोपले पण, आणि तुम्ही चला या झोपायला आता. पुढे आपण पाहतो की सकाळ सकाळी सायली तुळशीची पूजा करण्यासाठी बाहेर येते. ती बघते तर तिथं तन्वी एकटीच झोपलेली असते. ती स्वतःशीच बोलते, अश्विन भाऊजी उठलेत वाटतं आणि सर्वांची झोप घालून ही निवांत झोपली आहे. आई तू इथे दारात आहेस ना, म्हणून या अवदेशाला मी इथं दूर ठेवू शकते. किती कमनशिबी मुलगी आहे ही. या घरातल्यानी तिच्यावर इतका जीव लावला पण हिला त्याची काही किंमत नाही. आणि तिने जे जे केले ना याची तिला काही माफी मिळणार नाही. आणि कदाचित देवाला तसं वाटलं असेल की तुरुंगात तिची शिक्षा पुरेशी नाही होणार, ही ज्यांची अपराधी आहे त्यांच्या हातूनच तिचा न्याय व्हायला हवा आणि म्हणूनच कदाचित इथे आणलं हिला. सायली बळणच जोरजोरात वाजवत तुळशीची पूजा करत असते. तन्वीची झोपमोड होते. तन्वी जागी होते आणि बोलते, ए सायली कशाला का जोरजोरात वाजवतेस, माझी झोपमोड केलीस ना. सायली बोलते, तुझी जर झोपमोड होत असेल ना तर तू कान बंद करून घे, मी इथे पूजा करणार. तन्वी बोलते, अगं तुला पूजा करायची आहे ना मग जा ना आज जाऊन कर ना, इथं काय आहे तुझं, देवघर आत आहे की नाही, जा. सायली बोलते, पण मी रोज पहाटे इथे तुळशीजवळच पूजा करते. हा पण हे तुला कसं काय माहित असणार, लग्नानंतरच पहिले काय दिवस तू पहाट बघितलीस ना, सडा रांगोळी अशी नाटकं करत होतीस ना तू तेव्हा, आणि आता जर तुला माझ्या आवाजाचा त्रास होत असेल ना तर काय करायचं ना ते तुझं तू बघून घे. असं म्हणून सायली आतमध्ये निघून जाते. एवढ्यात अश्विन त्याच्या हातामध्ये नाश्ता घेऊन येतो. अश्विन तन्वीला बोलतो, तन्वी एक काम कर जा, मागच्या नळावरून तोंड धुवून ये, हे बघ आपल्यासाठी नाश्ता आणलाय. तन्वी अश्विनचा चेहरा नुसता बघत असते. अश्विन तिला बोलतो, अगं तू जा ना, नुसती बघतेस काय? तन्वी बोलते, अरे तुझ्या घरातल्यांसाठी आपण डिस्पोजेबल झालोय अश्विन. मी काय म्हणते अश्विन, आपण आपलं पुढचं आयुष्य नाही असंच घालूया, चिखलात झोपत, नळावर तोंड धुत, हे असं डिस्पोजेबल मध्ये जेवत, डास मारत. हं? अश्विन बोलतो, तन्वी अगं आपल्याला घरात एंट्री मिळेपर्यंत. अश्विन बोलतो, तन्वी अगं आपल्याला घरात एंट्री मिळेपर्यंत असं राहावंच लागणार आहे. तन्वी चिडत बोलते, अरे कधी मिळणार आहे, मी मेल्यावर? अश्विन अरे तुला आधीच माहिती आहे ना माझी तब्येत किती नाजूक येते, मला नाही झेपत रे हे सगळं, आणि अचानक जर मला चक्कर आली तर, रात्रीत जर मला काय झालं तर मी काय करणार, कोणीच नाही वाचू शकणार रे मला. अश्विन बोलतो, हे बघ, हे काही बडबड करू नकोस, काही होत नाही तुला. अश्विन हे बघ, कालची रात्र माझ्यासाठी खूप भयानक गेली, शिवाय तुझे हे असे हाल होताना मी नाही बघू शकत अरे. मी काय म्हणते अश्विन, आपण माझ्या घरी जाऊया. इकडे चैतन्य आणि अर्जुन बसलेले असतात. तो आर्टिस्ट बोलत असतो, अर्जुन सर तुम्ही ते चौक मर्डर केसच्या संशयिताचं जे वर्णन दिलं होतं ना त्याच्यावरून मी हे स्केच काढलंय. अर्जुन ते स्केच बघतो आणि चैतन्याला बोलतो, चैतन्य हे इन्स्पेक्टरना दे आणि त्यांना सांग की या माणसाचं काही पोलीस रेकॉर्ड आहे की नाही. अर्जुन त्या आर्टिस्टला बोलतो, बरं मला तुमच्याकडून अजून एक स्केच काढून घ्यायचं होतं. तो आर्टिस्ट बोलतो, काढतो ना. अर्जुन बोलतो, एकच मिनिट हा. अर्जुन उठतो आणि पहिली सायली कुठे ते बघतो. तो सायलीचा आयडी त्याला दाखवत बोलतो, ह्या आयडीवरचा जो फोटो आहे ना आयनू मला माहित आहे तो जरा खराब झालाय, याचं स्केच करायचं होतं, जमेल का? इकडे अश्विन तन्वीला बोलत असतो, माझ्या घरी म्हणजे रविराज काकाच्या घरी? तन्वी बोलते, अरे ते माझं सुद्धा घर आहे, माझे आई बाबा काका काकू तिथे राहतात आहे. अश्विन बोलतो, ज्यांच्यापैकी तुला जेलमध्ये एकदाही कोणी भेटायला आलं नव्हतं, रविराज काका तर तुझ्या इतका चिडला आहे की तो तुझं नाव सुद्धा काढत नाही. अगं इथं साधं आपल्याला उभं केलं नाही तर रविराज काका तुला घरात गेलं असं वाटतं का? तन्वी मनातच बोलते, अरे तुला माहित नाही रे मी किल्लेदारला याआधी किती वेळा गुंडाळलंय. त्याला त्याची लाडकी तन्वी दिसली नाही की त्याच्यातला हुशार वकील गायब होतो आणि फक्त बाप उरतो. याचा मला आत्ताही फायदा करून घ्यायलाच हवा.
अश्विन तिला बोलतो, अगं काय ग, कसला विचार करतेस? तन्वी बोलते, अरे मी हाच विचार करते की बाबा आपल्याला नक्की आत घेतील. अरे शेवटी त्यांचं बापाचं हृदय आहे, किती वेळ माझ्यावर असं चिडून राहतील. अश्विन बोलतो, अरे पण मी नाही राहू शकत तिथे, मी काही घर जावई थोडीच आहे. तन्वी बोलते, अरे बाबांना माझ्यापेक्षा तू जास्त जवळचा आहेस, तो अगदी हक्काने तिथे राहशील. अश्विन बोलतो, नाही पण मला तिथे नाही नाही नाही. तन्वी चिडत बोलते, अश्विन बास आता बास, मला आता यावर चर्चा करायची नाहीये, मी माझ्या घरी जाणार म्हणजे जाणार, तुला यायचं असेल तर ये, नाहीतर तू मला एकटं सोड, पण नंतर तू माझ्याशी बोलायला पण येऊ नको. इकडे तो आर्टिस्ट सायलीचं आयडीवरचं स्केच काढत असतो आणि सायली त्यांना कॉफी घेऊन येते. सायली त्यांच्या जवळ येते आणि बोलते, अहो कॉफी. अर्जुन दचकतो, तो तिच्याकडे बघत बोलतो, कॉफी कॉफी नकोय. सायली बोलते, अहो असं का करताय, हे दादा आपल्या घरी तुमच्या कामासाठी जरी आले असले तरी पाहुणेच आहेत ना, त्यांना असं चहा कॉफी न देताच पाठवून द्यायचं का? अर्जुन त्या आर्टिस्टला खुणवत असतो, त्या आर्टिस्टला काहीच कळत नाही, तो नुसता अर्जुनकडे बघत असतो. अर्जुन बोलतो, कॉफी यांना आवडतच नाही, हे कधीच कॉफी पित नाहीत. सायली बोलते, दादा तुम्हाला काही चहा किंवा सरबत आणू का? तो आर्टिस्ट बोलतो, नाही नाही कॉफी चालेल ना. सायली बोलते, बघितलं ना कॉफी चालेल म्हणाले ते. एवढ्या चैतन्याचं लक्ष अर्जुनकडे जातं. अर्जुनने काय घोळ घातला हे चैतन्याला कळतं. चैतन्य लगेच त्या आर्टिस्टकडे जातो आणि त्याच्या हातात असलेला तो आयडेंटिटी कार्ड उचलतो. इकडे तन्वी घरी येते, ती प्रतिमाला बघताच बोलते, आई आई तू किती दिवसांनी दिसतेस, कशी आहेस तू आई? तन्वी पळत आत येत असते. प्रतिमा तिला बोलते, आहेस तिथेच थांब तन्वी, कशासाठी आली आहेस इथे? तन्वी बोलते, कशासाठी म्हणजे हे माझंही घर आहे आणि कुठल्याही मुलीसाठी तिचं माहेर सगळ्यात जास्त प्रिय असतं आई, म्हणूनच मी आणि अश्विन आता इथेच राहणार आहोत. आई तुला भेटून मला इतका आनंद झाला म्हणून सांगू, असं म्हणत तन्वी प्रतिमाला मिठी मारायला येत असते. प्रतिमा तिला लांबच थांबवते. तन्वी बोलते, आई आई तू माझ्याशी अशी का वागतेस? सुमन काकी सुमन काका तू तरी काहीतरी बोल ना प्लीज. नागराज काका कोणच त्यांच्याशी काही बोलत नाही. अश्विन बोलतो, तन्वी मला असं वाटतंय आपण इथून निघूया, चल. प्रतिमा बोलते, हो तन्वी तू निघ आता, तुझ्या सुदैवाने तुझे बाबा आत्ता घरात नाहीयेत, ते यायच्या आत निघालीस तर बरं, परत आम्हाला भेटण्याचा विचारही करू नकोस आणि तू या घरात राहण्याचा तर प्रश्नच येत नाही. इकडे सायली सर्वांना कॉफी देते आणि बोलते, अजून काय लागलं तर मला सांगा, अशी म्हणून सायली निघून जाते. अर्जुन अजूनही अर्जुन अजूनही डोळे झाकूनच उभा असतो. त्याला वाटतं आता सायलीने ते आयडेंटिटी कार्ड बघितलं, आता आपली वाट लागली. चैतन्य अर्जुनला जागा करतो. अर्जुन स्वतःशीच बोलतो, ऐ कसं काय, मला काय ओरडली नाही बोलली नाही काय, कसं काय? तो त्या आर्टिस्टकडे बघत बोलतो, ए आयडी कुठे गेला आयडी? अरे ते आयडी कार्ड ना तुझ्या एंजलने गायब करून टाकले आणि तुझा एंजल कोण आहे माहिती आहे का? चैतन्य गडकरी. चैतन्य खिशातला आयडी कार्ड काढून त्याला दाखवतो. अर्जुन ते I card घेत बोलतो, I know या आयडीवरचा फोटो खराब झालाय म्हणून ना लपवत होतो त्याच्यापासून, जरा जमेल का हा क्लिअर करायला? तो आर्टिस्ट बोलतो, I am sorry sir, पण या फोटोवरून मला स्केच काढता येणार नाही. का? अहो सर हा फोटो बघा ना किती जुना आहे, त्यात हा खराब झालाय आणि हे असे फोटो कुठल्या जर पेपरवर चिटकवले असले ना तर अशी ही अवस्था होते, त्यात चेहराही नीट दिसत नाही. I am really sorry sir, मी नाही काढू शकत स्केच. आणि आजचा भाग इथेच संपतो.